नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार मंडळी, आपल्या छत्रपती संभाजीनगरात गणरायाच्या विसर्जनाचा सोहळा मोठ्या जल्लोषात आणि थाटामाटात साजरा करण्यात आला. यंदा खास करून कुलस्वामिनी प्रतिष्ठानतर्फे गणेश विसर्जनासाठी कृत्रिम तलावाची निर्मिती करण्यात आली होती. या उपक्रमामुळे महिलांना आणि लहान मुलांना होणारा त्रास मोठ्या प्रमाणात कमी झाला आणि विसर्जनाची प्रक्रिया सुरक्षित व सुलभ झाली. गणरायाची आरती, जुगजुग गाडीतून काढलेली मिरवणूक, गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या अशा घोषणांनी संपूर्ण वातावरण दुमदुमून गेले. याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम, देशसेवा आणि हिंदुत्व जपण्यासाठी प्रार्थना यामुळे गणेशोत्सवाला वेगळेच रंग लाभले. विलास कोरडे, अलका कोरडे, विजया कुलकर्णी आणि संपूर्ण टीमने गणरायाकडे मनपूर्वक प्रार्थना केली. पहलगाममध्ये भारतीय नागरिकांवर दहशतवाद्यांनी धर्म विचारून केलेल्या हल्ल्याचा तीव्र निषेधही यावेळी करण्यात आला. भारतीय सैन्याच्या सिंदूर ऑपरेशनची आठवण करून देणारा देखावा सादर करण्यात आला, ज्यामुळे गणेश भक्तांमध्ये देशभक्तीचा उत्साह जागृत झाला. लहान मुलांसाठी बोटिंग, जुगजुग गाडी, जम्पिंग अशा खेळांचीही खास व्यवस्था होती आणि हो, त्यांच्या पोटाचीही काळजी घेण्यात आली होती. शेवटी या सर्व उपक्रमाबद्दल गणेश भक्तांनी कुलस्वामिनी प्रतिष्ठानचे मनपूर्वक आभार मानले.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी.
बस बस, धन्यवाद धन्यवाद. आता ते
ए थांबा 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 थोडं.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
हळू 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 खाली जाऊन पुन्हा वर उभा कर. पूर्ण भर आणखी पाणी कल्ला. हो, हार वगैरे काढून घे सगळं. पाणी भरणं पूर्ण असं आडवं कर त्याला पूर्ण. हे पूर्ण आडवं कर म्हणजे पाणी जातं. हवा नाही ना, पुढच्या बाजूला आता.
कुलस्वामिनी प्रतिष्ठा गणेश मंडळ यांनी खूप चांगली व्यवस्था केली आहे गणपती विसर्जनाची, तर अशीच पुढच्या वर्षी पण करावी हेच मत आहे.
गणपती बाप्पा.
काय सांगाल, आज बाप्पाला निरोप देण्याचा वेळ आलेला आहे, सगळ्यात शेवटच्या टप्प्यात काय तुमच्याकडून नियोजन करण्यात आलं होतं?
आमच्याकडून नियोजन हे करण्यात आले की कुलस्वामिनी प्रतिष्ठान गणेश मंडळ यांनी इथले इथंच एक अ, आमच्याच कार्यालयाच्या समोर एक छोटासा हौद बांधलेला आहे, जिथं आम्ही सगळ्यांना बोलवतोय की तुम्ही तुमच्या गणपतीचे घरगुती गणपती जे आहे तुमचे त्यांचं विसर्जन इथं करू शकतात आणि तुम्हाला दूर जायची कुठेही गरज नाही. जिथं खूप सारे गर्दी असणार, रॅली असणार, त्याचा अन- अंतर तुम्ही आनंद घेऊ शकता, पूर्ण पथकांचा, ढोल ताशा या सगळ्या वादकांचा वगैरे. आमच्याकडे येऊ शकता एन सिक्स सिडकोमध्येच आणि तुमचे तुमचे घरगुती गणपतीचं मस्तपैकी तुम्ही विसर्जन करू शकता.
आणि भक्तांनी केले.
भक्तांनी केले. हां, अविराज विलास कोरडे.